आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. घोटजवळील मंजेगाव येथे किंग कोब्रा युवा मंडळाच्या सौजन्याने आयोजित भव्य रात्रकालीन under arm tennis ball cricket स्पर्धेचे उद्घाटन बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाले. पंचक्रोशीत प्रथमच एक गाव एक टीम या संकल्पनेतून झालेल्या या स्पर्धेत प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एकवीस हजार रुपये आणि तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये ठेवण्यात आले आहेत. उद्घाटन राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष मनीषाताई मडावी यांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे होते, तर रमेश अधिकारी, ग्रामसेवक आडसुडकर साहेब व अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांनी युवकांनी आपले सुप्त गुण विकसित करण्याचे आवाहन केले. उद्घाटिका मनीषा मडावी, ग्रामसेवक आडसुडकर आणि रमेश अधिकारी यांनीही उपस्थितांना प्रेरणादायी विचार मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र गरतुलवार यांनी केले, तर किंग कोब्रा युवा मंडळाचे अध्यक्ष जयद्र बर्लावार यां आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. स्पर्धेत उत्कृष्ट खेळाडूंना मॅन ऑफ the series, उत्कृष्ट पंच, उत्कृष्ट फलंदाज यासारख्या विविध बक्षिसे देण्यात येणार आहेत.
दिला, रिस्क घेतली, नोकरी सोडली. मी सुद्धा आपली स्वतःची नोकरी सोडली. तर माणसाच्या अंगामध्ये जिद्द पाहिजे काहीतरी करण्याची. नुसतं दिवस निघतात, बस क्रिकेट खेळता तुम्ही, पण खेळासोबत आपल्यामध्ये आपला रोजगार कसा मिळेल, आपला पोट कसा भरेल याकडे सुद्धा लक्ष दिला पाहिजे. आणि ज्याच्यात टॅलेंट असेल त्याकरिता मी अर्ध्या रात्री उभा आहे इथं. गडचिरोली जिल्ह्याचा रहिवासी जर कोणी असेल तर त्याच्या टॅलेंटला संधी, त्याच्यातला टॅलेंट.